सकाळचे 8 वाजले होते. उमेश ऑफिसला जाताना आपल्या आईला म्हणाला, आई, आज संध्याकाळी माझे काही खास मित्र आपल्या घरी जेवायला येणार आहेत आणि त्यांचा आग्रह आहे की त्यांना तुझ्याच हातचे जेवण पाहिजे. त्यांचे म्हणणे आहे की म्हाताऱ्या माणसाच्या हाताला खूप चव असते, म्हणून त्यांना तुझ्याच हातचे जेवण करायचे आहे. तर तू त्यांच्यासाठी चविष्ट असा स्वयंपाक करून ठेव. उमाताई म्हणाल्या, बेटा, किती लोकांचा स्वयंपाक बनवायचा आहे? त्या त्यांच्या मुलाला विचारत होत्या. तो म्हणाला, आई, 5-6 जण असतील. आणि आई, हे काय, घरात किती पसारा पडलेला आहे. माझे मित्र घरी येतील तर ते काय म्हणतील, किती पसारा असतो तुमच्या घरात. तू एक काम कर, अगोदर सर्व घराची साफसफाई कर आणि मग नंतर स्वयंपाकाला लाग. आई, हे काय, तू कसली खराब साडी नेसली आहेस? जर तू संध्याकाळी अशा साडीमध्ये माझ्या मित्रांसमोर आली तर ते काय म्हणतील की मी इतक्या मोठ्या नोकरीवर आहे आणि माझी आई असल्या फाटलेल्या साड्या नेसते. उमाताई हळू आवाजात म्हणाल्या, बेटा, मला फक्त 2च साड्या आहेत. तेव्हा उमेश म्हणाला, ठीक आहे, मी रागिनीला तिची एखादी साडी द्यायला सांगतो, तीच नेसायची. आणि आई, हे काय, तू संपूर्ण घरात खोकलत फिरत असतेस, तुला एवढं पण समजत नाही का तोंडावर हात ठेवून खोकलायचं? चांगलं वाटतं का ते? उमेश अतिशय रागात आईला म्हणाला. इतक्यात तिथे उमेशची बायको रागिनी आली. तिला तर संधी मिळाली तिच्या सासूला टोमणे मारायची. ती म्हणाली, हीच गोष्ट मी यांना सांगून सांगून थकले आहे. घरात लहान मुलं आहेत आणि संपूर्ण घरामध्ये खोकलत फिरत असतात. यांना तर एवढं पण कळत नाही की खोकलताना कमीत कमी तोंडावर हात ठेवावा. उमाताई म्हणाल्या, उमेश, मी तुला खूप वेळा म्हणाले आहे, मला डॉक्टरांकडे घेऊन चल, नाहीतर मला काही पैसे दे औषध आणण्यासाठी. उमेश म्हणाला, बरं आई, आज तुला रागिनी डॉक्टरकडे घेऊन जाईल आणि औषध पण घेऊन येईल. तर रागिनी त्यांच्या विरोधात म्हणाली, अहो, काही झालं नाही आईला, हा खोकला फक्त त्यांच्या खानपानमुळे आहे. काहीही आंबटगोड खातात आणि नंतर दिवसभर खोकलत बसतात. असं आंबटगोड पदार्थ खाणं बंद केलं तर खोकला आपोआप बंद होऊन जाईल. उमेशने रागिनीच्या बोलण्याला प्रतिसाद दिला आणि रागिनीला म्हणाला, आज दुपारी माझं एक महत्त्वाचं पार्सल येणार आहे, ते घेऊन व्यवस्थित ठेव आणि रात्रीचं जेवण तूच बनव. तसं तर माझ्या मित्रांना आईच्या हातचं जेवण करायचं होतं, पण आईची तब्येत बरी नाही आणि आईला अशा अवतारात पाहून ते मलाच नावं ठेवतील, त्यामुळे जेवण तूच बनवलेलं बरं. माझे 5-6 मित्र येतील, त्यामुळे चांगला स्वयंपाक बनव. त्यावर रागिनी म्हणाली, मला तर आज शॉपिंग करायला जायचं आहे आणि संध्याकाळी माझी पार्टी आहे, मला आज वेळ नाही मिळणार. अगं, एक दिवस शॉपिंगला गेली नाहीस तर काय होईल, उद्या जा शॉपिंगला आणि रात्री चांगला स्वयंपाक बनवून ठेव.
मी ऑफिसला जात आहे, मला उशीर होतोय. एवढं बोलून उमेश ऑफिसला निघून गेला. परंतु रागिणीचा पारा चढला. नवरा ऑफिसला गेल्यानंतर ती तिच्या सासूवर तुटून पडली. काही काम करायला लागू नये म्हणून तुम्ही खोकल्याचं नाटक करता. मला सर्व माहीत आहे. तुम्हाला दुसरं काही काम तर नाही. हे काम केलं असतं तर? तसं पण दिवसभर बेडवर आडव्या पडलेल्या असतात, फुकटच्या भाकरी तोडत असतात. सुनेच्या तोंडून असे अपमानास्पद शब्द ऐकून उमाताईच्या डोळ्यातून अश्रू दाटून आले. त्यांचा खोकला वाढत जात होता. अशा अवस्थेत त्यांना नीट बोलता पण येत नव्हतं. ते त्यांच्या रूममध्ये निघून गेल्या. उमेशला घाबरून रागिणीने कसं तरी रात्रीचा स्वयंपाक बनवला. नंतर जेव्हा उमेशचे मित्र जेवण करून निघून गेले तेव्हा भांड्यांचा ढीग मात्र रागिणीने तसाच पडू दिला. दुसऱ्या दिवशी जेव्हा उमाताई मंदिरातून पूजा करून घरी परत आल्या तेव्हा त्यांनी पाहिलं मुलगा आणि सून कुठंतरी जाण्यासाठी तयार झाले होते. रागिणी तिच्या सासूला पाहून म्हणाली, आई, थोडे भांडे घासायचे राहिले आहेत, तेवढे घासून ठेवा आणि रात्रीचा स्वयंपाक पण बनवून ठेवा, आम्हाला यायला उशीर होईल. उमेशने त्यांच्या बायकोच्या बोलण्यात तिची सोबत दिली. आज रविवार होता आणि दोघं त्यांच्या मुलांना घेऊन सकाळी सकाळी बाहेर जात होते. कुठं जात आहे ते उमाताईंना पण माहीत नव्हतं. त्यांना विचारण्याचीही हिंमत होत नव्हती आणि त्यांचा मुलगा त्यांना सांगणार पण नव्हता. उमाताईंनी स्वयंपाकघरात जाऊन पाहिलं, तिकडे खरकट्या भांड्यांचा ढीग लागला होता. उमाताईंनी कसेबसे ते पूर्ण भांडे घासून ठेवले. मुलगा आणि सून येण्याअगोदर रात्रीचा स्वयंपाक करून ठेवला. काही दिवसांनी उमाताईची तब्येत जास्त खराब झाली. आईला आजारी पाहून उमेश तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेला. चेकअप केल्यानंतर समजलं त्यांना सारखं सारखं खोकला आल्यामुळे TB झाला आहे आणि त्यांना बरं होण्यासाठी खूप दिवस उपचार घ्यावे लागतील आणि उमाताईवर उपचार सुरू झाले. काही दिवस त्यांना दररोज औषध देण्यात आले. नंतर खर्च जास्त होत आहे म्हणून उमेश औषध आणण्यासाठी नकार देऊ लागला. आता त्यांची तब्येत जास्त बिघडत होती. 5 वर्षापूर्वी उमाताईंनी खूप आनंदाने रागिणीला त्यांच्या घराची सून बनवून आणलं होतं आणि रागिणीने तर येताच घराचे वातावरण बदलून टाकले. घरात येताच ती हुकुमशाही गाजवायला लागली आणि उमेशला पण तिच्या जाळ्यात अडकवले. उमेश अगोदरच त्याच्या आईची किंमत करत नव्हता आणि राहिलेली कसर त्यांची सून रागिणीने पूर्ण केली होती. आणि राहिलेली कसर त्यांची सून रागिणी हिने पूर्ण केली. रागिणी संपूर्ण घर तिच्या मनानुसार चालवत होती. तिच्या इच्छेविरुद्ध घरातील पानही हालत नव्हते. इतके उमाताईची अवस्था घरातील बिनकामाच्या सामानासारखी झाली होती. जेव्हा त्यांचा मुलगाच त्यांची किंमत करत नव्हता तर सुनेकडून काय अपेक्षा करायची? उमेश रागिणीसमोर उमाताईंना काहीही बोलत नव्हता. त्यामुळे रागिणी पण डोक्यावर चढली होती. रागिणी येण्याअगोदर उमाताईने कामाला मोलकरीण ठेवली होती. ती घरातील झाडू, लादी पुसणे आणि भांडे घासून जात होती. परंतु रागिणीने येताच घरखर्च स्वतःच्या हातात घेतला आणि मोलकरणीला कामावरून काढून टाकले.
कारण तिला वाटत होतं मोलकरणीला पैसे देणे फालतूपणा आहे, जेव्हा घरात सासूबाई बसून असतात. एक दिवस रात्री दोघं उशिरा आले आणि जेवण करायला बसले तेव्हा उमेश ओरडून म्हणाला, हे काय बनवलं आहे आई? भाजीत मसाला खूप कमी आहे. आई, तुला स्वयंपाक नीट बनवता येत नाही का? यापेक्षा तर आम्ही बाहेर खाऊन आलो असतो तर बरे झाले असते. शेवटी एवढं कोणासाठी कमवत आहे? हे बेचव जेवण खाण्यासाठी का? उमेशच्या मोठ्या आवाजाने उमाताई घाबरून गेल्या. त्या काहीच न बोलता त्यांच्या रूममध्ये आल्या आणि रडत होत्या. रागिनीला काय बोलणार होत्या जेव्हा स्वतःचाच मुलगा असा निघाला. उमाताईचे आयुष्य चढ उतारपणे भरलेलं होतं. त्या त्यांच्या माहेरी 5 बहिणींमध्ये सर्वात मोठ्या होत्या. तिकडे सगळे उमाताईला अपशकुनी म्हणत होते. त्यांची आजी म्हणत होती, उमाताई तिच्या मागे 4 बहिणींना घेऊन आली. सर्व बहिणींच्या जन्मानंतर आजी ढसाढसा रडत होती. शेवटी वंश मुलगाच चालवतो. 5 बहिणींना पाहून त्यांच्या आजीचं मन कासावीस होत होतं. त्यांना वाटत होते सर्व मुलींचे लवकरात लवकर लग्न व्हावे आणि त्या आपापल्या घरी जाव्या आणि त्यांना या सर्वांच्या ओझ्यापासून सुटका मिळावी. उमाताईला शिकून त्यांच्या पायावर उभे राहण्याचं स्वप्न होतं, परंतु पैशाच्या अडचणीमुळे उमाताईला जास्त शिकवले नाही आणि आई-वडिलांनी त्यांच्यासाठी स्थळ पाहायला सुरुवात केली. हुंडा द्यायला पैसे नव्हते म्हणून उमाताईच्या वयाच्या दुप्पट असणाऱ्या विधूर व्यक्तीसोबत त्यांचं लग्न लावून दिलं. उमाताई लग्नानंतर जेव्हा त्यांच्या सासरी गेल्या तेव्हा पाहिलं घरावर आणि दुकानावर त्यांच्या भाया आणि जावेचं राज्य होतं. उमाताईचा संपूर्ण दिवस घरातील काम करण्यात निघून जायचा. जाऊ पण उमाताईवर तिचा हुकूम सोडत होती, तरी पण त्या पूर्ण मन लावून घरातील सर्व काम आनंदाने करत होत्या. उमाताईच्या नवऱ्याला त्यांच्या या अवस्थेचं काही घेणं देणं नव्हतं. जे काही दुकानातून कमाई होत होती ते ती पत्ते खेळण्यात घालवत होते. तरीही उमाताईला त्यांच्या नवऱ्याचा खूप आधार होता. काही दिवसांनी उमाताईने एक मुलाला म्हणजेच उमेशला जन्म दिला आणि काही दिवसानंतर उमाताईच्या सासऱ्यांचं निधन झालं. उमाताईच्या नवऱ्याचे दारू पिण्याचे प्रमाण अधिकच वाढले. ते दररोज रात्री दारू पिऊन यायचे आणि उमाताईला मारहाण करायचे. खूप अधिक प्रमाणात दारू पिल्यामुळे ते सतत आजारी राहू लागले. आजारी असताना डॉक्टरांनी त्यांना सांगितलं, त्यांनी दारू पिणे सोडलेच नाही आणि लिव्हर खराब झाल्यामुळे एका दिवशी त्यांचे निधन झाले. उमाताई तर लहान वयातच विधवा झाल्या होत्या. आता उमाताई एक एक पैशासाठी दुसऱ्यांवर अवलंबून राहिल्या. आर्थिक परिस्थितीमुळे उमाताईने त्यांच्या दिराला आणि जावेला तिचा हिस्सा मागितला तेव्हा त्यांनी धक्के देऊन उमाताईला आणि त्यांच्या मुलाला घराबाहेर काढले.
उमा सुशिक्षित नव्हत्या, त्यामुळे त्यांना नोकरी पण भेटली नाही. शेवटी पोटासाठी त्यांनी लोकांच्या घरी काम करणे चालू केलं. नंतर उमाताई एका शाळेत सेवक म्हणून काम करू लागल्या. त्यांना शाळेत राहण्यासाठी एक रूम दिली आणि उमेशला पण त्याच शाळेत प्रवेश दिला. तिकडे त्यांची अर्धी फी माफ करण्यात आली. आता उमाताई त्यांच्या मुलाचं संगोपन करू लागल्या. त्याची शाळा पूर्ण झाल्यानंतर कॉलेज सुरू झाले. अभ्यासात उमेश अतिशय हुशार होता, परंतु त्याच्यावर त्याच्या बिघडलेल्या वडिलांची सावली होती. तेच सतत शिव्या देणे. उमाताई त्याला समजवण्याचा खूप प्रयत्न करत होत्या, परंतु तो त्यांचं काहीच ऐकत नव्हता. काही दिवसात उमेश एका कंपनीमध्ये चांगल्या पदावर नोकरीला लागला आणि चांगला पगार त्याला मिळू लागला. त्याने त्याच्या आवडीची मुलगी रागिनीसोबत लग्न केलं आणि 2 BHK घर विकत घेतलं. उमाताईंना तो त्याच्यासोबत त्या घरात घेऊन गेला, परंतु कधीच त्यांच्याशी प्रेमाने बोलत नव्हता, कधीच त्यांची विचारपूस करत नव्हता. उमाताई आता घरात एका मोलकरणीप्रमाणे राहू लागल्या आणि घर सांभाळू लागल्या. मुलगा त्यांना व्यवस्थित बोलत नव्हता, परंतु त्यांना दोन वेळचे जेवण देत होता. रागिनी आल्यानंतर त्यांची अवस्था अजूनच वाईट झाली. आता त्या कुठं जाणार होत्या? शेवटी त्यांना राहायचं तर ह्याच घरात होतं. त्यांच्या माहेरी पण आता कोणी नव्हतं. सर्व लहान बहिणींचे लग्न झाले. त्या सर्वजणी त्यांच्या घरी आनंदी होत्या आणि आई वडील हे जग सोडून निघून गेले होते. आता उमाताईची तब्येत अगोदरपेक्षा जास्त बिघडली होती. जेवढे होते तेवढे घरातील काम त्या करत होत्या आणि तब्येत जास्त बिघडली तर बेडवर पडून राहत होत्या. सासूला बेडवर झोपलेलं पाहून रागिणीला खूप राग येत असे. तिला वाटत होतं तिची सासू तिचा खर्च वाढवत आहे. रागिणी विचार करू लागली, जेवढ्या पैशात सासूच्या गोळ्या औषधं येतात तेवढ्या पैशात आपण मोलकरीण ठेवू शकतो. एके दिवशी जेवण झाल्यानंतर जेव्हा मुलगा आणि सून त्यांच्या रूममध्ये गेले तेव्हा रागिनी उमेशला म्हणाली, माझ्या बहिणीचे ॲडमिशन ह्याच शहरात झाले आहे, त्यामुळे आता ती आपल्यासोबत याच घरात राहणार आहे. तू तुझ्या आईला आता वृद्धाश्रमात ठेव. आता ह्या लहान घरात आपण सर्वजण कसे राहणार आहोत? तसे पण तुझी आई दिवसभर खोकलत असते. आपल्या मुलांना पण त्यांचं इन्फेक्शन होण्याची भीती आहे. तू असे कर, तुझ्या आईला वृद्धाश्रमात सोडू नये. उगाचच एक रूम गुंतून पडली आहे. त्यावर उमेश म्हणाला, आपण आईला वृद्धाश्रममध्ये कसे सोडू शकतो? माझे तिच्यासाठी काही कर्तव्य आहे. रागिनी म्हणाली, उमेश, जास्त इमोशनल होण्याची आवश्यकता नाही. प्रॅक्टिकल विचार करून बघ. आई दिवसेंदिवस आजारी पडलेल्या असतात, घरातील काम पण करत नाही. त्यांच्या गोळ्या औषधांचा खर्च काही कमी नाही. आईचे ओझे आपल्या डोक्यावरचे कमी झाले तर मी कामासाठी मोलकरीण ठेवेल. माझ्याकडून घरातील सर्व काम होत नाही. आपले जेवढे कर्तव्य होते ते आपण पूर्ण केले आहेत. आता आपले पण कुटुंब आहे. मला वाटते आता आपण त्यांच्यावर खर्च करायला नको आणि रिकामं एक रूम गुंतून पडली आहे.
आणि रिकामं एक रूम गुंतून पडली आहे त्यांच्यामुळे. माझ्या माहेरचे लोक काय म्हणतील, मी एक रूम माझ्या बहिणीला देऊ शकत नाही. तू उद्या आईला सामान पॅक करायला सांग, त्यांना वृद्धाश्रममध्ये सोडू नये. तेव्हा उमेश म्हणाला, बरं ठीक आहे, तू बरोबरच बोलत आहेस. मी उद्या या विषयावर आईसोबत बोलतो. उमाताई बाहेर हॉलमध्ये बसून सुनेचं आणि मुलाचं बोलणं ऐकत होत्या. हे सर्व ऐकून त्यांच्या पायाखालून जमीनच सरकली. त्यांना जबर धक्का बसला. त्या विचार करू लागल्या, मी वृद्धाश्रमामध्ये जाईल, परंतु माझ्या मुलाचं घर माझं नाही का? रागिनी असं कसं बोलू शकते की मी रूमवर ताबा घेऊन बसले आहे? एवढा त्रास सहन करून ज्या मुलाला ह्या जगात आणलं, परिस्थितीसोबत लढून त्याचे पालन केलं, त्याला शिकवलं, स्वतः काटेरी रस्त्यावर चालून माझ्या मुलावर संकट येऊ दिले नाही. पिता नसलेल्या मुलाला किती अडचणी सहन करून त्याच्या पायावर उभे केले, त्याच्या डोक्यावर छत्र दिले, हे सर्व माझी मेहनत आहे. पण आज तोच मुलगा मला वृद्धाश्रमामध्ये सोडण्याबद्दल बोलत आहे. हा विचार करून उमाताईच्या डोळ्यातून अश्रू ओघळायला लागले. त्या विचार करत होत्या, माझा त्याग, माझी तपश्चर्या, मला हे फळ भेटत आहे का? बिचारी उमाताई भांडणार पण कोणाशी? जर स्वतःचे रक्त चांगले असते तर सुनेची काय हिंमत होती असे शब्द काढण्याची. रात्री सर्वजण झोपले होते, परंतु उमाताईच्या डोळ्यातून झोप गायब झाली होती. रात्रभर त्या रूममध्ये खुर्चीवर बसून होत्या आणि डोळ्यातून अश्रू वाहत होते. रूम रिकामी करायची आहे तर त्यासाठी मला वृद्धाश्रममध्ये पाठवण्याची काय गरज? मी तर हॉलमध्ये पण झोपले असते. असं विचार करत असताना परत त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले आणि परत त्यांना खोकल्याची ढास लागली. त्यांनी विचार केला, मुलाला गरम पाणी मागावं. नंतर मनात विचार आला, कोणता मुलगा? आता तो मुलगा माझा राहिला नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा उमेश आणि रागिनी झोपेतून उठले तेव्हा त्यांनी पाहिलं आई अजून उठली नाही. ते विचार करत होते, जेव्हा आईला जाग येईल तेव्हा त्यांना वृद्धाश्रममध्ये सोडण्याबद्दल बोलूया. एक तास झाला तरी उमाताई रूममधून बाहेर आल्या नाहीत. त्यामुळे उमेश आणि रागिनीने उमाताईच्या रूमचा दरवाजा उघडला आणि ते आत गेले, परंतु आत उमाताई नव्हत्या. कपाट पाहिले तर तिकडे त्यांचे कपडे पण नव्हते. नंतर दोघं विचार करू लागले, शेवटी आई न सांगता कुठे जाऊ शकते? तेवढ्यात उमेशचे लक्ष उमाताईच्या बेडवर गेले. तिकडे एक पत्र सापडलं. पत्र पाहताच उमेश उघडून वाचत होता. पत्रात लिहिले होते, माझ्या प्रिय उमेश बाळा, नेहमी आनंदी राहा. माझा मुलगा आणि सून माझ्याबद्दल काय विचार करतात, परंतु माझ्या मनातून तुमच्यासाठी आशीर्वाद निघत आहे. माझा सक्का मुलगा असून पण तू माझ्यासाठी परका का वागत आहेस, हे सर्व समजणे या जन्मात माझ्यासाठी शक्य नाही. माहीत नाही एक आई वृद्ध झाल्यानंतर तिच्याच मुलावर आणि सुनेवर ओझं का होते. तू माझ्या भविष्याबद्दल काय विचार करत आहेस ते सर्व मी रात्री ऐकले होते, परंतु मला माझे पुढील आयुष्य कसे घालवायचे आहे.
त्याचा निर्णय मी तुम्हाला घेऊ देणार नाही. मी तुझी आई आहे, निर्जीव वस्तू नाही ज्याला उचलले आणि घरातून बाहेर फेकून दिले. मी फक्त म्हातारी झाली आहे, परंतु असहाय्य झाले नाही. मी तुमचं घर सोडून कायमचं जात आहे आणि मला विश्वास आहे माझ्या जाण्याने तुझ्या डोक्यावरचे ओझे संपून जाईल. देव तुझं चांगलं करो. तुझीच दुर्दैवी आई. पत्र वाचून 2 मिनिटांसाठी उमेशच्या डोळ्यात अश्रू आले. त्याला पश्चात्ताप पण झाला, परंतु फक्त काही वेळासाठी. थोड्या वेळानंतर रागिणीची बहीण सीमा घरी पोहोचली. नंतर घरातील वातावरण असे झाले जसे काही झालेच नाही. रात्रीपर्यंत उमेश आणि रागिणी आईला विसरून गेले होते. जेवण बाहेरून मागवले आणि ते सर्वजण जेवणाचा आनंद घेत होते. हसत चेष्टामस्करी करत ते जेवण करत होते. उमाताई त्यांचे कपडे आणि थोडं सामान घेऊन घरातून निघून गेल्या होत्या. एक दिवस अगोदर उमाताईंना त्यांची विधवाची पगार मिळाली होती. सर्वात अगोदर त्यांनी त्या पैशाचे स्वतःसाठी औषधं घेतले. त्यांनी मनात ठरवलं होतं त्यांना काय करायचं आहे. त्यांनी त्यांच्या लहान बहिणीला कॉल केला आणि तिला त्यांच्या माहेरच्या घरी भेटण्यासाठी बोलवलं. खूप वर्षांनी ते घर बंद पडून होतं. तिकडे राहणारच कोणी नव्हतं. त्यांचे आईवडील खूप दिवसांपूर्वी या जगातून निघून गेले होते आणि त्या बहिणींना भाऊ नव्हता जो त्या घराला सांभाळू शकेल. उमाताईच्या शब्दात नाराजगी पाहून त्यांच्या लहान बहिणीने बाकीच्या बहिणींना पण बोलावून घेतले. उमाताई सरळ त्यांच्या गावी गेल्या. तिकडे गावात त्यांच्या जुन्या घराला पाहून त्यांची तब्येत बरी झाली. घराला लॉक होतं. उमाताईने घराची कुलूप तोडली आणि घर उघडलं. आज त्यांनी मोकळा श्वास घेतला. दुसऱ्या दिवशी त्यांच्या बहिणी त्यांना भेटायला आल्या. सर्व बहिणींना उमाताईने स्वतःचे दुःख व्यक्त केले. बहिणी म्हणत होत्या, तू आमच्या घरी चल, परंतु सर्वजणी त्यांच्या सासरी होत्या. त्यामुळे कोणाकडे जाऊन खूप दिवस राहणे त्यांना बरोबर वाटत नव्हते. सर्व बहिणींनी एकमताने त्यांच्या वडिलांची शेती उमाताईच्या नावावर केली, जेणेकरून त्यांच्या मदतीने उमाताई स्वतःसाठी काही करू शकतील. काही पैसे पण त्यांच्या बहिणींनी त्यांना दिले. उमाताईने त्यांच्या आवश्यकता पूर्ण करण्यासाठी दिले. उमाताईने त्यांच्या आवश्यकता पूर्ण करण्यासाठी ते पैसे घेतले, पण सोबतच निर्णय घेतला की भविष्यात त्या त्यांच्या बहिणींचे पैसे परत करतील. चारही बहिणींना त्यांचा हा निर्णय आवडला होता, कारण त्यांना त्यांचं माहेर परत भेटलं होतं. आता त्यांच्या बहिणी प्रत्येक सणाला काही दिवस राहायला येऊ लागल्या. काही वेळातच उमाताई एकदम बऱ्या झाल्या होत्या. कठीण काळात उमाताईंना घर आणि शेत भेटलं होतं. त्यांच्या वडिलांकडून त्यांना शेतीचे भरपूर ज्ञान मिळाले. त्यांनी शेतात मजूर लावले. मजूर लोक त्यांच्या सांगण्यानुसार शेतामध्ये काम करू लागले आणि पीक उत्पन्न चांगलं येऊ लागलं.
त्यांची चांगली कमाई होऊ लागली. हळूहळू त्यांनी त्यांच्या बहिणींचे घेतलेले पैसे परत केले. उमाताई सर्व बहिणींमध्ये मोठी असल्यामुळे त्या आईप्रमाणे सर्व बहिणींना सणवार असेल तेव्हा चांगले चांगले उपहार देऊ लागल्या. त्यांच्या जेवणाची व्यवस्था करून त्या बाकीचे पैसे समाजकार्यात वापरत होत्या. एक विधवा असण्याचे दुःख त्यांच्याशिवाय कोणाला समजणार होते. त्यामुळे त्या त्यांच्यासारख्या विधवा स्त्रियांची आणि वयस्कर व्यक्तींची मदत करू लागल्या. त्यांच्या समाजकार्याची चर्चा गावभर पसरली. कित्येक समाजसेवा संस्था समोर येऊन त्यांना मदत करत होत्या. आता उमाताई खूप आनंदी राहू लागल्या. त्यांना त्यांच्या जीवनाचे ध्येय मिळाले. नेहमी त्यांच्या मुलाच्या आठवणीमध्ये त्यांचे डोळे ओले होत होते. परंतु त्यांनी स्वतःला कधीच कमकुवत पडू दिलं नाही. त्यांनी त्यांच्या घरात मुलींसाठी एक शाळा उघडली. तिकडे गावातील मुलींना निशुल्क शिक्षण दिले. कारण गावातील मुली त्यांच्या पायावर उभ्या राहू शकतील आणि शिक्षण पूर्ण करून त्यांचं भविष्य घडवू शकतील. त्यांना त्यांच्या पती आणि मुलांवर अवलंबून राहावे लागू नये. त्यांना वाटत होते जे त्यांच्यासोबत झाले तसे त्यांच्या गावातील मुलींसोबत होऊ नये. वेळेसोबत त्यांनी स्वतःला ढाळलं होतं. कॉम्प्युटर प्रशिक्षणाचे फार पूर्वीचे स्वप्न त्यांनी पूर्ण केलं. फक्त 2 वर्षात मुलाच्या घरी दबून राहणारी उमाताई आज एक सुपर महिला समाजसेविका म्हणून प्रसिद्ध झाल्या आहेत. उमाताईची लोकप्रियता गावासोबत शहरात पण पसरली. त्यांनी छोट्या छोट्या प्रयत्नांतून मोठमोठे काम केले. त्यांना बऱ्याच संस्थांनी पुढाकार दिला. एके दिवशी उमेशने वर्तमानपत्र उघडले तेव्हा त्यांच्या आईचा फोटो आणि लोकप्रियता पाहून त्याचं डोकं गरगरायला लागलं. त्यांना सरकारकडून मोठा सन्मान आणि रोख रक्कम मिळणार होती. त्याला जेव्हा त्याच्या आईबद्दल समजले तेव्हा त्याने त्याच्या पत्नीला सांगितले. त्यानंतर रागिनी उमेशला म्हणाली, आपण त्यांचे एकुलते एक सूनलेक आहोत. ते त्यांची प्रॉपर्टी आपल्याला नाही देणार तर कोणाला देणार? शेवटी ह्या प्रॉपर्टीवर आपलाच हक्क आहे. प्रॉपर्टीच्या लोभाने दोघं गावी आले. तिकडे आल्यानंतर नोकराने सांगितलं, उमाताई कोणत्या तरी कार्यक्रमाच्या उद्घाटन करण्यासाठी गेल्या आहेत, थोड्या वेळाने येतील. उमेश आणि रागिनी घराच्या बाहेर शेतात पाहत होत्या. त्यांना हिरवेगार पीक दिसत होते. ते दोघं चकित झाले. त्यांच्या आईने कमी वेळेत हे सर्व कसं मिळवलं आहे? विचारात हरवलेल्या उमेशच्या विचाराला विरामचिन्ह लागले. जसे कानात जोरात हॉर्न वाजण्याचा आवाज आला असेल. मागे वळून पाहिले तर रागिनी आणि उमेश चकित झाले. त्यांची आई उमाताई कारमध्ये बसून स्वतः कार चालवत होती. रागिनीने हे दृश्य पाहून थक्क होऊन त्यांना पाहत होती. ह्या त्याच गरीब लाचार उमाताई होत्या. त्यांच्या औषधांसाठी त्यांच्यासमोर भीक मागत होत्या. आज समाजाने त्यांना किती मान सन्मान दिला आहे. त्यांच्या चेहऱ्यावर आत्मविश्वास झळकत होता. त्यांच्या मुलाला पाहून एका क्षणासाठी उमाताईच्या मनात ममता जागी झाली होती. नंतर त्यांनी स्वतःच्या मनावर नियंत्रण ठेवून त्या जोरात म्हणाल्या, आता काय करायला आले आहात?
आई, आम्ही तुला घरी न्यायला आलो आहोत. आम्हाला आमच्या वागण्याची अतिशय लाज वाटत आहे. आता तू अनोळखी लोकांसोबत राहणार नाहीस. आपल्या घरात आपल्या कुटुंबातील लोकांसोबत राहा. आता हे शेत तू माझ्याकडे सोपव. ही जबाबदारी मी घेतो. मी असताना माझी आई एवढं काम करणार आहे हे मला सहन होत नाही. मनीषसोबत सून रागिनी म्हणाली, हो आई, आता तुमचा मुलगा आणि सून आल्या आहेत. आता तुम्हाला काम करण्याची आवश्यकता नाही. आम्ही सर्व सांभाळून घेऊ. उमाताई त्यांच्या मुलाला आणि सुनेला चांगलं ओळखतात. त्यांच्या लोभाला त्यांनी लगेचच ओळखलं. मला तुमच्याकडून अशी अपेक्षा नव्हती. जो स्वतःच्या आईला घरातून काढून निराधार करू शकतात ते असहाय्य आणि घर नसलेल्या लोकांबद्दल का विचार करतील? तुम्हाला काय वाटतं, मी तुमच्या बोलण्यावर मोहित होईल? उमेश, तुझ्याकडून मी शिकले आहे. या जगात सक्के पण आपले नसतात. ज्या लोकांना तू अनोळखी म्हणत आहेस तेच लोक वस्तुस्थितीमध्ये माझे आहेत. आणि हो, आता मी स्वावलंबी महिला आहे. माझ्या मुलावर आणि सुनेवर ओझं नाही. माझ्या आयुष्यात मी खूप आनंदी आहे. खरं सांगायचं तर जीवनाचा अर्थ मला त्या घरातून बाहेर पडल्यानंतर समजला. आता मला हे आदर देणारे जीवन आवडत आहे. आता मला तुमच्यासोबत राहायची इच्छा नाही. हे सर्व लोक माझे कुटुंब आहे. माझ्या जिवंतपणी काय, मी मरून गेल्यानंतर पण माझ्या प्रॉपर्टीमधला तुला एक रुपया पण मिळणार नाही. आणि उमाताई आपल्या नोकराला म्हणाल्या, अरे परशु, पाहुणे आले आहेत, यांच्यासाठी चहा नाश्त्याची सोय कर. मला लगेच एका ज्वेलरी शॉपच्या उद्घाटनासाठी जायचे आहे. मी 2 तासांनी परत येईल. पाहुण्यांचा पाहुणचार चांगला कर. एवढं बोलून उमाताई त्यांची कार घेऊन निघून गेल्या. उमेश आणि रागिनी आश्चर्यचकित होऊन रस्त्यावर धावणाऱ्या कारकडे बघतच राहिल्या. तर मित्रमैत्रिणींनो, आजची कथा तुम्हाला कशी वाटली कॉमेंटमध्ये नक्की लिहा. कथा आवडली असेल तर कॉमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका.